नमस्कार, माझ्या घरच्या स्वाद या नवीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची माझी रेसिपी आहे बघा उसळ, मटकीची हिरव्या वाटणाची उसळ आहे. ही पुण्याच्या लोकांना माहिती असेल, कारण पुण्यामध्ये ही उसळ फार पूर्वीपासून केली जाते. तर आज मी ही जी छोटीशी अशी रेसिपी दाखवणार आहे. तर चला बघूयात आपण मटकीची उसळ हिरव्या वाटणापासून कशी करतात ती. तर बघा इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर पाच ते सहा पाकळ्या लसूण, एक इंच आलं, जिरं आणि खोबऱ्याचे काही तुकडे आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या. तर हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य बारीक वाटून घेतल्यानंतर आपल्याला बघा काय करायचं आहे, तर पुढं आपल्याला जी मटकी आहे ती वापरायची आहे. आता इथं मी मटकीचा वापर केलेला आहे. तुम्ही मटकीच्या जागी पांढरे जे वाटाणे असतात किंवा पिवळे वाटाण्यांचा वापर करून उसळ केली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर हरभऱ्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. इथे मी मोड आलेली मटकी घेतली होती. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, अर्ध टोमॅटो चिरलेलं, मोहरी, हळद, हिंग, कढीपत्ता घेतलं होतं. त्यानंतर थोडीशी मी इथं दोन चमचे तेल घेतलं, त्यामध्ये मी हिंग घातलं बघा आधी. त्यानंतर थोडीशी हळद यामध्ये मी घातलेली आहे आणि जी मोड आलेली मटकी होती ती मी या तेलामध्ये घातलेली आहे. तिला आपल्याला एक तीन ते चार मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये. छान असा मस्त अशी ही उसळ लागते जेव्हा तेलामध्ये आपण ही मटकी परतून घेतो. तर बघा मी इथे आधी तेलात मटकी थोडीशी परतून घेतली आहे. मिसळीपेक्षा थोडंसं वेगळं असतं. मिसळमध्ये आपण आधी काय करतो तर मटकी ही उकडून घेतात काही ठिकाणी, तर आपण इथं फक्त मटकी ही तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर इथं मी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता तर सगळ्याच भाज्यांमध्ये खूप छान लागतो. त्यानंतर बघा इथे मी कांदा घेतलेला आहे. कांदा जो बारीक चिरलेला आहे तो आपल्याला थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तेलामध्ये कांदा परतल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे उरलेली जी हळद होती ती घालायची आहे. तेलामध्ये हळद मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तर मी ते वाटण जे आहे ना आपलं ते हिरवं वाटण यामध्ये घालत आहे. बघा इथे वाटण परतायला आपल्याला एक पाच ते सहा मिनिटं द्यायची आहे. पाच ते सहा मिनिटं तेलामध्ये चांगलं वाटण परतून घ्यायचं आहे, तेव्हाच त्याला छान अशी तर्री येईल आणि मस्त असा खमंग त्याला स्वाद येईल. त्यानंतर बघा वाटण परतल्यावरती यामध्ये मी जे अर्ध टोमॅटो होतं चिरलेलं, बारीक चिरलेलं ते घातलेलं आहे. आणि त्यानंतर मग सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये जी आपण मटकी परतून साईडला काढून ठेवली होती ती यामध्ये घालायची आहे. तर मी इथे मटकी घातलेली आहे. मटकी आपल्याला वाटणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
त्यानंतर बघा आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार इथे पाणी घालायचं आहे. पाणी घालताना गरम पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे, थंड पाणी आपल्याला इथे वापरायचं नाहीये, जेणेकरून आपली जी चव आहे उसळची ती मेंटेन राहील. तर मी ते गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. उसळ म्हटल्यावरती रस्सा हा आलाच, त्याच्यामुळे काय आहे ना की आपल्याला हे पातळ करायचं आहे. मीठ आपल्या चवीप्रमाणे यामध्ये मी घातलेलं आहे आणि आपल्याला याला एक दोन ते तीन उकळ्या आणून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे मी उकळी आणायला ठेवून दिलेला आहे. एक दहा मिनिटांनी बघा दोन ते तीन उकळी आल्यावरती यामधली जी मटकी आहे ती पण चांगली शिजून निघते. इथे मी बघा उकळी आलेली आहे आता उसळला. तर गॅस जो आहे ना तो आता मी बंद करणार आहे. यामध्ये जास्त काही मसाल्यांचा आपल्याला वापर करायचा नाहीये, तर फक्त हिरव्या वाटणाचा वापर करायचा आहे. यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची वापरायची आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा जास्त वापर इथे करू शकता, पण तीन मिरच्या माझ्या खूप तिखट होत्या त्यामुळे मी तीनच घातलेल्या. आता इथे बघा मटकी माझी छान अशी शिजून झालेली आहे. तर उसळ आपली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा अशी उसळ करून बघा. आणि
प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता पाहूयात आपण मटकीपासनं आपल्याला काय फायदे मिळतात ते. तर मटकीमध्ये प्रोटीनचं प्रमाण हे भरपूर असतं, त्याच्यामुळे आपल्याला पोट जे आहे आपलं जास्त वेळ भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे डाएटमध्ये सुद्धा मटकीचा समावेश करतात. त्यानंतर कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे कमी करण्यासाठी सुद्धा मटकी आपल्याला मदत करते. सर्दी, पडसं, कफ असेल आपल्याला तर आपल्याला मटकीचं पाणी सुद्धा उपयुक्त आहे. रक्तामधले साखरेचं प्रमाण नियंत्रित करण्यासाठी मटकी आपल्याला मदत करते. मटकीतील पोटॅशियममुळे आपल्या रक्तवाहिन्या आहेत त्या सुरळीत काम करायला आपल्याला मदत करतात. असे काही थोडेसे फायदे मी तुम्हाला मटकीचे सांगितलेले आहेत. तर मटकी ही आपल्या रोजच्या जेवणामध्ये थोडी का होईना आपण थोडीशी समाविष्ट केली पाहिजे. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.